गेल्या चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे अशात चिचपल्ली येथे तलाव फुटल्याने प्रचंड मोठे नुकसान नागरिकांना सहन करावे लागले चिचपल्ली येथील नागरिकांना प्रशासन व पदाधिकाऱ्यांमार्फत सर्वतोपरी मदत पुरविण्याच्या सूचना मी आधीच दिलेल्या आहेत पुराची प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे माझ्या निदर्शनास आले घरातील धान्यांची नासाडी झाली आहे घरातील कपडे व इतर साहित्य पाण्यासोबत वाहून गेले आहे या संकटाच्या काळात शेवटच्या नुकसानग्रस्त गरजूपर्यंत मदत पोचविल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही पूरपीडितांच्या पाठीशी पूर्ण शक्तीनिशी उभा राहील असा शब्द राज्याचे वने सांस्कृतिक कार्य मत्स्य व्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिला चिचपल्ली येथे पुराची पाहणी केल्यानंतर नागरिकांशी संवाद साधताना मुनगंटीवार बोलत होते यावेळी पुरामुळे ज्या घरांमध्ये पाणी शिरले आहे किंवा नुकसान झाले आहे अशा सर्व नागरिकांची जिल्हा परिषदेच्या शाळेत राहण्याची तसेच जेवणाची व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या आहेत तसेच पूल मोठा करण्याबाबतही उपाययोजना केल्या जातील असेही पालकमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे व सतत पाऊस आल्याने खरं तर या अनेक वर्षानंतर दोनशे सदतीस मिलीमीटर पाऊस म्हणजे आकाशफाटगं ढग फुटी जावी यातून अनेक घरांचं नुकसान झालं या सर्व घराच्या नुकसानीची मदत जी जनावर वाहून गेली त्याची मदत यांना आत्ता आपण तातडीनी मी माझ्या वतीने धान्याच्या कीट दिल्या होत्या पण यामध्ये पाऊस काही थांबत नाही आहे पुन्हा आपण कीट देणार आहोत भांड्याच्या किट देणार आहो सरकारच्या वतीने पहिला हप्ता पाच हजार रुपयाचा दिगा आहे ज्या शेतीचं नुकसान झालं तेही नुकसान भरपाई आपण देतो आहे चिचपल्लीच्या सर्व जनतेला मी आवाहन केलं आहे की सरकार तुमच्या पाठीशी आहे मी तुमच्या पाठीशी आहे नुकसान झालं त्या नुकसानीच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण शक्तीने मदत करू या गावातले जेवढे पदाधिकारी कार्यकर्ते स्वयंसेवक आहे त्या सर्वांना या संदर्भामध्ये सर्वांना मदत होईल तिथपर्यंत थांबायचं नाही हे सांगितलं काय कोणीही वंचित सुटता कामा नये आणि त्यांना न्याय दिला पाहिजे या भावनेने काम करायला सांगितलं काय आत्ता काही चेक वाटले आणि बाकी सर्व वाटप योग्य पद्धतीने या चार पाच दिवसामध्ये होईल अशी व्यवस्था करायची